ना हे 99 5 हे 10,000 रुपये.
5. 100.
10,000 रुपये, 10,000.
मित्रांनो, अशा प्रकारचे खोबऱ्या माल, खोबरी, खोबरं अद्रक पाहू शकता. आवक. आजचे खोबऱ्याचे बाजारभाव झालेले आहेत 3500 रुपये क्विंटल. 3000 ते 3500 रुपये क्विंटल. थोडं बघू द्या फक्त. असं याच्यासारखा माल आहे का? अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो आपण. दादा, काय भाव गेली तुमची अद्रक?
8700.
चांगल्या मालाचे बाजारभाव काय आहे आज?
11,000.
8000 ते 11,000.
हो.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव.
हे का?
हो, नाशिक.
धन्यवाद.
तो शिवायची का?
15. दादा, व्हेरायटी कोणती? लालिमा. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. लालिमा व्हेरायटी. नाही, लेबलची नाही करत. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
1500.
हायस्ट. हे काय भाव गेलो दादा?
400 रुपये. हे 1400.
1400. हे पण लालिमा आहे ना? लालिमा का? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. अशा प्रकारचा बीट गेलेला आहे 1600 रुपये क्विंटल. हो, व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे? लालिमा व्हेरायटी, 1600 रुपये क्विंटल. काय भाव गेला दादा? किती गेला?
24 24.
2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. व्हेरायटी माहीत आहे का? Variety R
R K. J K J K.
J K Muskan, J K Muskan, J K Muskan. 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. 2800 गेला हा. अच्छा, 2800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा? ते नाही माहीत. 2800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे माल पाहू शकता. हा गेला 3500 रुपये शेकडा, 3500 रुपये क्विंटल.
मोरलेडा, मोरलेडा, मोरलेडा व्हरायटीचा घेवडा आहे मित्रांनो, पाहू शकता. हा गेला 4100 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा कुरमुरावाल नाव.
कुरमुरावाल केवान.
आज किती माल आणला दादा?
10 पोती.
काय भाव गेला?
4000.
गावाचं नाव सांगा ना एकदा.
डाकांबे दिंडोरी.
सुनील भाऊच्या गावचे का?
सुनील भाऊच्या गावचे.
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
40 रुपये किलो.
40 रुपये किलो. कुरमुरा 4900 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. एक मिनिट. 4000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सफेद वाल 4000 रुपये क्विंटल.
येत मला एवढा कमी कसं काय केला असं?
किती गेला हा?
48.
4800. अच्छा, सफेद वाल.
सफेद आहे, सफेद. हा, मी तेच म्हणलं, कलर कसं काय बदलला?
किती माल आणला दादा आज?
5.5 होते.
5.5 होती.
4800 रुपये क्विंटल गेला ना?
हा.
कुठले गाव कोणतं आपलं?
खंबाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तुम्ही कुठले?
खंबाळ, खंबाळ.
एकच का गाव? ठीक आहे, धन्यवाद दादा. 4800 रुपये क्विंटल. 4400 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
4800 रुपये, 4800, 45, 546,
5000 रुपये क्विंटल.
47, 5 रुपये, 48.
हा, मी यूट्यूबर आहे. थोडी माहिती द्या ना, मिरचीचे काय बाजारभाव झाले आज?
बाजार 5100.
चांगला माल कुठून कुठपर्यंत आहे चांगला माल?
2900 रुपयापासून.
5100.
5100.
ओके, धन्यवाद. मिरचीची आवक पाहू शकता मित्रांनो. थोडा असा आहे म्हणून का 6500 ना दादा? हा पीक पकला नाही हो, म्हणून कमी केला ना. अशा प्रकारचा वाटा नाही माल पाहू शकता. 7500.
निलाव करायचे भाऊ, वरच्यावर माल याच्या टाकून.
7500 रुपये.
10-10 निलाव झाले बघा.
आहे का एक दोन शेंगवरती? शेंग पायाची होती. आहे ना, आहे ना.
कुठले तुम्ही?
आम्ही यूट्यूबर आहे. 8000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणे माल पाहू शकता. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
हो, 9000 रुपये.
आज गेला ना पण. कुठले गाव कोणतं आपलं?
रामनगर, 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 सिन्नर.
सिन्नर, रामनगर. कमीत कमी कमीत कमी भाव
हां, 8, 8च्या आत, 8.
6000 आहे ना?
हां, 7.
धन्यवाद. 8000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता वाटाणा.
ना हे 99 5 हे 10,000 रुपये.
5. 100.
10,000 रुपये, 10,000, 10,000 रुपये RKK.
ही सेंटच का हो?
हो, सेम.
अशा प्रकारची कोबी मित्रांनो पाहू शकता. सेंट व्हेरायटी 400 रुपये क्विंटल दादाना आणलेली आहे. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
भेंडाळी.
तालुका निफाड, भेंडाळी. धन्यवाद. अशा प्रकारचा माल झाला आहे. सेंट व्हेरायटी 900 रुपये क्विंटल.
किती?
तीन आहे.
कोणत्या दोन आहे?
मायको वरद का काय?
व्हरायटी.
मायको व्हरायटी. काय भाव गेला दादा ही?
12, 12.5.
1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
दाखव ना.
नमस्कार दादा.
ओके, नमस्कार.
काय आणलं होतं आज?
बीट आहे.
बीट आणलं ना? काय भाव गेलं?
18, 19, 2000.
जास्तीत जास्त ना?
हां.
लालिमा व्हेरायटी.
चालेल.
ओके, धन्यवाद दादा. <laughs> वरद व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे गेलेली 1200 रुपये क्विंटल दादांना आणलेली आहे. 1200 रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
15.5.
1550.
पहिल्या लाईन.
आणि हलके माल?
हलका माल 7.
500, 600. कुठले गाव कोणतं आपलं?
सटाणे, डांग सोंदाणे.
डांग सुलताने.
सटाणा.
धन्यवाद दादा. मालाची आवक पाहू शकता मित्रांनो आज. 1400 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता. माल अर्धा किलोपर्यंत जुडी आहे. 1400 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे गेलेली 2600 रुपये शेकडा. 2600 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. ही गेलेली 1000 रुपये शेकडा. 400-500 ग्राम जोडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता. गेलेली 4000 रुपये शेकडा.
4000 रुपये शेकडा. हां, हिला काडी नसल्यामुळं मित्रांनो कमी भाव गेली. 400-500 ग्राम जुडी आहे, 1300 रुपये शेकडा. हिला काडी महत्वाची आहे, काय काडीच नाही आहे. गावठी कोथिंबीर 1300 रुपये शेकडा.
कमी जोडे आहे ना.
मित्रांनो, अशा प्रकारचे अशोका कोथिंबीर आहे. ही गावठीमध्ये मोडते का का चायनामध्ये?
भगत साहेब.
नमस्कार. गावठी ना? अच्छा.
ज्ञानेश्वर भगत ना?
हां, हे विदर्भ, अमरावती. 8000 रुपये शेकडा मित्रांनो अशोक गावठी कोथिंबीर. 8000 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. अशा प्रकारचा माल आहे, 1 किलोपर्यंत जोडी आहे. तुम्ही कुठले दादा? गाव कोणतं आपलं? दिंडोरी. गावाचं नाव? बहादुरी. एक जण भेटले ना आज बहादुरीचे. इकडं काकडी आणली होती, काकडी आकांक्षा व्हेरायटी, शिरसाट. ओके, धन्यवाद दादा. बापरे, जुडी तर लयच भारी माल आहे. 1.5 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. अशोका कोथिंबीर आहे, ही गेलेली 11,550 रुपये शेकडा. 1.5 किलोपर्यंत जुडी आहे. अशा प्रकारचा माल आहे. अशोका कोथिंबीर गेलेले 11,550 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 3000 रुपये शेकडा. कत्री कोथिंबीर आहे मित्रांनो, 3000 रुपये शेकडा. मित्रांनो, 4100 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. चायना कोथिंबीर 4100 रुपये शेकडा. 600-700 ग्राम जुडी आहे, 4100 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर केलेली आहे, 6000 रुपये शेकडा. अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, माल पाहू शकता. 6000 रुपये शेकडा.
आता उतारले ना.
एकदम भारी अशा प्रकारची नवीन कोथिंबीर आहे मित्रांनो, हिला आपण चायना कोथिंबीर म्हणू शकता. दादा, व्हेरायटी कोणती?
कांगारू.
कांगारू.
काय भाव गेली आज?
मालव मालव.
काय भाव गेली?
7,500.
7,500. कुठले गाव कोणतं आपलं दादा?
मराठी दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 7,500 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे. समाधानी आहे दादा? समाधानी आहात? समाधानी आहात का?
आता चांगला भाव आहे तरी पण आहे.
2 रुपयाने विकावं लागतील काही.
बरं, किती जुड्या आणल्या आज?
200.
200 फक्त. ठीक आहे, धन्यवाद.